Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा पालिकेच्या सभेत माध्यमांना मज्जाव, लोकशाही मूल्यांना धक्का. बंद दरवाजाआड नगरपालिकेचे निर्णय, पत्रकारांना सभागृहाबाहेरच रोखले. शहादा नगरपालिकेची सर्वसाधारण सभा गुरुवारी लोकमान्य टिळक टाउन हॉल येथे पार पडली. मात्र या सभेचे वार्तांकन करण्यासाठी उपस्थित असलेल्या पत्रकारांना पालिका प्रशासनाने सभागृहात प्रवेश नाकारल्याने तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकारामुळे पालिकेच्या कामकाजावरील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी बारा वाजता सभेला सुरुवात झाली. शहराच्या विकासाशी संबंधित एकूण एकतीस विषय सभेच्या अजेंड्यावर होते. या विषयांवरील चर्चा व निर्णयांची माहिती जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी पत्रकार सभास्थळी दाखल झाले असता त्यांना सभागृहाबाहेरच थांबविण्यात आले. केवळ पत्रकारच नव्हे तर महिला नगरसेविकांच्या वतीने आलेल्या प्रतिनिधींनाही प्रवेश नाकारण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे संबंधित प्रतिनिधींनी प्रशासनाच्या भूमिकेबाबत नाराजी व्यक्त केली. सभेत उपनगराध्यक्ष माधवी मकरंद पाटील, मुख्याधिकारी साजिद पिंजारी, सर्व सभापती, नगरसेवक उपस्थित होते. एकतीस विषयांवर चर्चा झाल्याचे समजते, मात्र कोणते विषय मंजूर झाले व कोणत्या विषयांवर विरोध झाला याबाबत प्रशासनाकडून अद्याप अधिकृत माहिती देण्यात आली नाही. या पार्श्वभूमीवर प्रसार माध्यमांना प्रवेश नाकारण्यामागील कारणांबाबत तातडीने स्पष्टता द्यावी अशी मागणी होत आहे. स्थानिक पत्रकारांनी या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदविला. पालिकेच्या कामकाजात पारदर्शकता राखावी, लोकशाही मूल्यांचा सन्मान करावा अशी मागणी करण्यात येत आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून लोकप्रतिनिधींच्या निर्णयांवर जनतेच्या हक्काचा प्रकाश टाकणाऱ्या माध्यमांना दूर ठेवणे योग्य आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. पारदर्शकतेचा अभाव लोकशाहीला घातक ठरते अशी प्रतिक्रिया अनेक सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे.